मित्रांनो, vin doghatali tutena या मालिकेच्या आजच्या पहिल्या भागात एक खास वळण घेऊन येत आहे. आजचा प्रश्न असा आहे की समर आणि स्वानंदीची भेट मंदिरात होणार का? भागाची सुरुवात होते जिथे स्वानंदी गणपती बाप्पाच्या चरणी नतमस्तक होते. हात जोडून प्रार्थना करताना तिच्या चेहऱ्यावर शांततेचा एक गोड भाव असतो. त्याचवेळी तिची आई हसत म्हणते, गणपती बाप्पाला काय मागतेस ग? भरपूर पैसे माग. सुख समाधान तर आहेच आपल्या घरी, पण पैशाची थोडी कमतरता आहे. तेवढ्यातच घराचं जुनं छप्पर टपकायला लागतं. स्वानंदी हसतच म्हणते, आई बघ ना, तुझं बोलणं बाप्पाला कळलं बहुतेक. छप्पर फाडून पाणी कसं खाली पडतंय. भावाचा म्हणजे स्वानंदीचा भाऊ रोहन आणि बहीण सुष्मिता हसून लोटपोट होतात. पण स्वानंदीला खूप घाई असते. तिला वृद्धाश्रमात जायचं असतं, तिची आवडती जागा. सुष्मिता म्हणते, ताई माझं ऑडिशन आहे, तू जाऊ नकोस, आज माझ्यासोबत चल. पण रोहन हसत म्हणतो, तिला जाऊ दे ग, ती तेवढं तर काम फक्त तिच्यासाठी करते, बाकी तर सगळ्या गोष्टी ती इतरांसाठीच करत असते. तिच्या मनासारखं ते काम आहे, तिला करू दे, त्यामध्ये तिला आनंद मिळतो. तर ताई तू जा ग. आई बाबाही तिचे मान्य करतात, कारण की स्वानंदी फक्त तेवढं एकच काम खूप आवडीने तिच्या मनासारखं करत असते. नाहीतर दुसऱ्यांची आवड जपणारी स्वानंदी सतत दुसऱ्यांचाच विचार करत असते. इकडे दुसऱ्या बाजूला समर एक अलिशान पॅलेस विकत घेतो, कारण की तिच्या बहिणीला म्हणजे अर्पिताला त्या पॅलेसमधला एक बाऊल आवडलेला असतो. परंतु फक्त बाऊल हा विकत मिळू शकत नाही, त्यामुळे पूर्ण पॅलेस हा विकत घ्यावा लागणार आहे हे मात्र समरच्या लक्षात येतं आणि समर तीच डील करण्यासाठी त्या पॅलेसच्या ओनरला भेट देतो. तो पाहतो तर पॅलेसही खूप सुंदर असतो, परंतु त्या बाऊलसाठी त्याने पॅलेस विकत घेतलेला आहे ही गोष्ट तिथे सर्वांना समजते, कारण की तो सांगतो की हा बाऊल मला हवाय. आणि तेव्हा मात्र ती व्यक्ती म्हणते की म्हणजे तुमचं लक्ष या पॅलेसपेक्षा त्या बाऊलकडे आहे असं का? तेव्हा मात्र समर तिथे सांगतो की हा बाऊल माझ्या बहिणीला खूप आवडला होता आणि आज तिच्या मुलाचं म्हणजे माझ्या भाच्याचं अन्नप्राशन आहे आणि तेव्हा या बाऊलमधूनच तो अन्न ग्रहण करेल आणि हे सगळं मी करणार आहे, कारण की मी त्याचा मामा आहे. आज मीच माझ्या भाच्याला पहिला घास भरवणार असं समर बोलून जातो. परंतु तिथे समरची मैत्रीण निकिता असते. समर तिला डार्लिंग म्हणून बोलत असतो. नाती गोतीच्या गोंधळात समर हा खूप मागे आहे असं निकिताला वाटतं आणि ती म्हणते, तू बिझनेसमॅन आहेस खरा, पण नात्याच्या गोष्टीत गडबड करतोस. तरीही समरच्या मनात एकच प्रेम असतं ते म्हणजे त्याचा परिवार. आणि इकडे अंशुमन आणि मल्लिका मात्र समरचं लग्न होऊ नये याच प्रयत्नात असतात, कारण की प्रॉपर्टी आणि मान सन्मान सगळं त्यालाच मिळेल. जर त्याचं लग्न झालं तर त्याच्या मुलाबाळाला हे सगळं मिळेल, कारण की समर हा सर्वात मोठा असतो आणि त्यामुळे त्यांना असं वाटतं की समरचं लग्न होऊ नये आणि त्यासाठीच त्यांचे प्रयत्न असतात. परंतु समरची आजी मात्र समरसाठी मुली शोधत असते. इकडे स्वानंदी वृद्धाश्रमात वृद्धांसोबत आनंद साजरा करत असते. त्यामध्ये एका आजीबाईंचा वाढदिवस असतो आणि स्वानंदी डोंगरावर जाऊन एक झाड लावते. ती लहानपणी सुद्धा झाडं लावत असते आणि तिला खूप या गोष्टीची आवड असते. ज्यांचा वाढदिवस आहे त्यांच्या नावानं ती झाडं लावत असते आणि तिचं या बाबतीत सर्वजणच कौतुक करतात. इकडे कार्यक्रमामध्ये मात्र कारण की अर्पिताच्या मुलाचं अन्नप्राशन असतं आणि इकडे सर्वजण समरला विचारत असतात आणि त्यानंतर मल्लिकाला विचारलं जातं की समर कुठे आहे, तेव्हा मात्र ती म्हणते की तो माहीत नाही, परंतु माझा मुलगा अंशुमन आहे ना, त्याला बोला. परंतु ती विचारते की अगं कुठे आहे तो समर, सर्वजण त्या समरबद्दलच बोलत आहेत, ती अर्पिताला म्हणत असते. अर्पिता म्हणते मलाही माहीत नाहीये, मी फोन करून विचारते. तेवढ्यातच तिथे अंशुमन येतो आणि अंशुमन म्हणतो अगं आई, तुझ्या त्या लाडक्या मुलीला विचार ना, अधिरा. अधिरा ही समरवर खूप प्रेम करत असते, तिला समरबद्दल खूप काळजी वाटत असते. आणि त्यानंतर आपण पाहतो की अधिरा म्हणते माझा भाऊ हा वेळेतच येणार, त्याला वेळेची आणि त्याच्या जबाबदारीची पूर्णपणे जाणीव आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. परंतु समरवर प्रेम न करणारी व्यक्ती म्हणजे मल्लिका आणि अंशुमन. अंशुमन मात्र वृद्धाश्रम हा विकत घेण्याचा विचार करत असतो. त्या वृद्धाश्रमाची पन्नास वर्षाची लिमिट असते, परंतु आता साठ वर्ष झालेली आहेत आणि तो म्हणतो की तो वृद्धाश्रम मला मिळालाच पाहिजे. याबद्दल दादाला काहीही कळता कामा नये, तो लीगल आहे आणि आपण सगळ्या लीगली गोष्टी करूनच तो मिळवणार आहोत असंही तो फोनवर सांगत असतो. आणि इकडे मात्र स्वानंदी वृद्धाश्रमातला वेळ घालवल्यानंतर ती तिच्या कामावर जाते. ती ट्रॅव्हलिंग एजंटचं काम करत असते. तिथे गेल्यानंतर तिथे काही कपल्स येतात आणि त्या कपल्सला हनीमूनला जायचं असतं. तेव्हा ती कपल्सला सांगत असते की भारतामध्येच अशी बरीच ठिकाणं आहेत की तिथे तुम्ही जाऊ शकता, परंतु त्या कंपनीमध्ये म्हणजे जिथे स्वानंदी काम करत असते तिथे फॉरेनच्या सुद्धा ट्रिप होत असतात, परंतु स्वानंदी कधीच त्या कपल्सला हनीमूनसाठी पहिल्यांदा तुम्ही फॉरेनला जा असा सल्ला देत नाही, कारण की तिचं असं म्हणणं असतं तुमची ही पहिली भेट आहे, तुमचा हा पहिला प्रवास आहे आणि इतक्या सुंदर गोष्टीसाठी आपण आपली मातीच निवडली पाहिजे असे तिचे विचार असतात. आणि त्यानंतर आपण पाहतो की या सगळ्यांमध्ये मात्र तिची जी मैत्रीण आहे तिच्या ऑफिसमधली, ती मात्र स्वानंदीवर जळत असते, कारण की सर्वजण स्वानंदीचं कौतुक करत असतात आणि ती स्वानंदीला मुद्दामूनच हिनवते. ती म्हणते, अगं काय तुझं कधी लग्न होणार आहे, तुझं कधी प्रमोशन होणार आहे, कुमारी का आहेस तू, तू सौ कधी बनणार आहेस, लोकांच्या हनीमूनची तयारी मात्र चांगली करून देतेस, तुझ्या हनीमूनची तयारी कधी होणार आहे? तेव्हा स्वानंदी म्हणते, आता काय माझी पस्तीशी उलटली, आता काय होणार आहे माझं लग्न, माझ्याशी लग्न कोण करणार? आणि इकडे आपण पाहतो तर समर त्या पॅलेसची डील करण्यासाठी आलेला असतो. तेव्हा मात्र त्या ओनरने तिथे केक मागवलेला असतो, कारण की समरचा बर्थडे हा आत्ताच झालेला आहे हे त्यांना समजलेलं असतं. परंतु तेव्हा समर म्हणतो की नाही, मी केक कट करू शकत नाही, तुम्ही माझ्याबद्दल अधुरी माहितीही मिळवली आहे, मला बर्थडे सेलिब्रेशन आवडत नाही, मी नाही करू शकत. तेव्हा तो ओनर म्हणतो की आमच्या पाहुणचाराचा तुम्ही अपमान करताय. परंतु निकिता मात्र समजावून सांगते की नाही सर, ते करत नाही, तुम्ही हा केक घेऊन जा. आणि ज्या काही भावना त्या वाढदिवसाच्या बाबतीत समरच्या जुळलेल्या असतात त्यात काहीतरी वेदना आहेत असं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर समर तो बाऊल घेऊन खूप आनंदाने पॅलेसच्या बाहेर पडतो. त्यानंतर निकिता म्हणते की समर, तुला खरंच असं वाटतं का की तुझी जी बहीण आहे अर्पिता ती तुझं ऐकेल? कारण की तुला जे नाव ठेवायचं होतं बाळाचं ते तर काही ठेवलेलं नाही आहे, दुसरंच नाव तिने ठेवलं. तेव्हा समर म्हणतो, अरे ती बाळाची आई आहे, तिच्या आवडीनिवडी असू शकतात, तिने या बाबतीत माझं नाही ऐकलं तर काय होतं, परंतु मला माहीत आहे पहिला घास भरवण्याचा मान हा मलाच मिळणार आहे, मीच तिचा लाडका मामा आहे. आणि त्यामुळे समर खूप एक्सायटेड असतो. परंतु निकिताला मात्र समरची काळजी वाटत असते. इकडे ऑफिसमध्ये मात्र खरोखरच आता स्वानंदीचं प्रमोशन झालेलं असतं आणि त्यानंतर ती घरी जायला निघालेली असते. तेवढ्यात तिच्या आईचा फोन येतो की सुष्मिताचं ऑडिशन आहे आणि ते व्यवस्थित पार पडावं यासाठी मंदिरात जाऊन नारळ फोडू नये, नवस बोल की सगळं काही छान होऊ दे. आणि इकडे समरला सुद्धा फोन आलेला असतो आजीचा की तू मंदिरात जाऊन ये आणि तो बाऊल तिथे ठेवून ये, त्यामध्ये प्रसाद घे आणि नंतरच घरी ये, कारण की प्रसादाचाच पहिला घास हा भरवला जाईल. आणि यासाठी स्वानंदी आणि समर हे दोघेही एकाच मंदिरात जातात. आणि मग मित्रांनो, मंदिरात देवीसमोर दोघं उभे आहेत, स्वानंदी आणि समर, दोघेही डोळे मिटून आपल्या कुटुंबासाठी प्रार्थना करतायत, अजून एकमेकांना न ओळखता. मित्रांनो, उद्या समर आणि स्वानंदीची ही पहिली भेट होणार आहे, कारण की स्वानंदीच्या आईने ज्या मुलाशी तिला भेटायला सांगितलेला आहे तो मुलगा समर आहे. आणि त्यानंतर इकडे समरला त्याच्या आजीने ज्या मुलीला भेटायला सांगितलेलं आहे ती मुलगी स्वानंदी आहे. आणि स्वानंदीला लग्न हे करावंच लागणार आहे, कारण की तिच्या भावाने सांगितलं आहे की जोपर्यंत ताईचं लग्न होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. आता मित्रांनो, काय होईल पुढे हे जाणून घेण्यासाठी पाहत राहा vin doghatali tutena. आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका.